नमस्कार मित्रांनो, नमस्कार. चला, सर्वात पहिले आपल्या फेसबुक पेजमध्ये सर्व मित्रांचं अभिनंदन आहे, स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आम्ही आलो होतो आमच्या ड्युटीवर इकडे जंगलामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आज मी तुम्हाला नवीन म्हणजे आमच्या जंगलामध्ये पर्यावरणाचं संतुलन चांगलं राहण्यासाठी व पर्यावरण हे टिकलं पाहिजे, काळाची गरज आहे. तर त्यासाठी आपण जंगलामध्ये दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपण म्हणजे झाडं लागवड करत असतो. तर यावर्षीसुद्धा असे झाडं लागवड चालू आहे. बा हे पूर्ण इकडं प्लॅन्टिंग चालू आहे, हे झाडं लागवड चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा इकडे, हे इकडे डीप सी सी टी पण केलेले आहे, म्हणजे सलग समतर चर, म्हणजे कसं आहे उताराच्या ठिकाणी आपण पाणी अडवा पाणी जिरवा जलयुक्त शिवारच्या अंतर्गत हे काम झालेलं आहे. तर हे उताराच्या ठिकाणी हे असं नाली वगैरे म्हणजे जेणेकरून जंगलात जे पाणी आहे ते आपला मेन उद्देश आहे पाणी अडवा पाणी जिरवा. तर हे पाणीसुद्धा आपण हे इथं काम झालेलं आहे. इथंच आता एक आपण रोपण चालू केलं. तर हे रोपण बघू शकता तुम्ही, हे इकडं पूर्ण आता मजूर आहे. हे मजूरसुद्धा झाडं लावण्यासाठी कमीत कमी पन्नास ते शंभर मजूर आहे, हे झाडं लावत आहे. तर झाडाचा मेन उद्देश आहे आपलं पर्यावरण टिकलं पाहिजे व पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे. कारण कसं आहे, पर्यावरण टिकलं तरच आपण जगू शकतो. कारण पर्यावरणामुळं आपल्याला खूप सारे फायदा आहे, प्राणवायू मिळतो, ऑक्सिजन मिळतो. त्याच्यानंतर ज्या जेवढे जास्तीत जास्त झाडं आपण जेवढे लावतो तेवढे जमिनीची धूप कमी होते. आणि मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला तर माहीतच आहे, कोरोना आला तर त्यावेळेस जेणेकरून अक्षरशः पैसे असूनसुद्धा ऑक्सिजन भेटला नाही. आणि कसं आहे की जर एखाद्या वेळेस भविष्यामध्ये जर असं संकट आलं तर कदापि ऑक्सिजन मिळणार नाही. कारण कसं आहे की त्यावेळेससुद्धा खूप अशा टीका झाल्या की बा सरकारनं ऑक्सिजन अवेलेबल करायला पाहिजे, हे अवेलेबल करायला पाहिजे, ते अवेलेबल करायला पाहिजे. पण कसं आहे की सरकारसुद्धा त्यावेळेस हातबल झालं. म्हणजे कसं आहे की अडचण अशी आहे, आपण सगळं काही करू शकतो. ऑक्सिजन एखाद्या वेळेस जर असा प्रसंग आला तर कदापि तुम्हाला तुम्हाला आम्हाला सर्वांना ऑक्सिजन मिळणार नाही. त्यावेळेस सरकारसुद्धा काही करणार नाही. आणि आपण कसं आहे की सरकारवरच टीका करतो की बा सरकारनं हे अवेलेबल केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असं होऊ शकत नाही. तर हे बघू शकता. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे आता आमचं वर्धा वन विभाग आष्टी वन परिक्षेत्र अंतर्गत हे मुबारकपूर बीट आहे, कक्ष क्रमांक एकशे सातमध्ये इथं वीस हेक्टरमध्ये लागवड चालू आहे. तर खूप सारं लागवड चालू असताना इथं कडुनिंब आहे, पापळा आहे, त्याच्यानंतर बी बिहाडा आहे, त्याच्यानंतर मोह आहे, त्याच्यानंतर साग आहे. अशा वेगवेगळ्या प्रजातीचे रोपं आपण या रोपणामध्ये लावले. तुम्ही बघू शकता, हे बघू शकता मस्त आता मजूरसुद्धा काम करत आहे. तर हे इथंच एक ह्या इथं गाव आहे मुबारकपूर म्हणून, ह्या गावाचं गावातलेच मजूर इथं काम करत आहे. हे बघू शकता तुम्ही. तर खूप छान साले असे झाडं आहे, कमीत कमी तीन तीन चार चार पाच पाच फुटाचे झाडं आहे. तर हे आमचे अधिकारी आहे राऊत साहेब, यांच्या यांच्या अंतर्गत आम्ही काम करतो. आता काम चालू आहे. तर साहेब, आपण जे वृक्षारोपण करत आहे तर लोकांना आपण काय संदेश देसान, बोला.
लोकांना आपल्या आपण रोपण लागवड करून राहिलो तर लोकांना, गावातल्या लोकांना रोजगार मिळतात. हां, गाव गावात त्यांना गावाजवळ रोपण आहे, त्यांना वायू मिळतात, ऑक्सिजन मिळतात. हां, झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश दिला आपण.
झाडे लावा. बरोबर बरोबर साहेब. तर बघा मित्रांनो, आता साहेबाचं म्हणणं आहे, सर्व लोकांना कळकळीची विनंती आहे की बा आपण झाडे लावा, जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा आणि आपल्या आपल्या म्हणजे लोकांसाठी नाही, आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी किमान एका व्यक्तीनं आपल्या घरी किमान एक झाड लावा, शेतात लावा, सरकारी जागेत लावा, घरी लावा. त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा होईल, आपल्या कुटुंबाला फायदा होईल, आपल्याला प्राणवायू मिळेल, ऑक्सिजन मिळेल आणि कदापि कसं आहे की त्यानं आरोग्यसुद्धा चांगलं राहते. तर चला आता हे मजूर आहे, तर हे मजूर आता काम करत आहे आणि हे खूप इतके चांगले लोक आहे, इतकं चांगलं काम करतात, खूपच चांगलं काम करतात. यांना कसं आहे की यांना आपल्या इथं काम आपण घेतल्यानंतर यांना रोजगारसुद्धा मिळतो आणि यांच्या गावाला लागूनच हे आहे, यांना प्राणवायू ऑक्सिजनसुद्धा मिळतो आणि हे खूप चांगल्या प्रकारे कामसुद्धा करतात. तर हे असेच नेहमी आम्हाला इथले लोक खूप सपोर्ट करतात, त्याच्यामुळं त्यांचंसुद्धा मी आजच्या या रोप लागवडीच्या निमित्तानं अभिनंदन करतो. तर चला मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष चला हे जे काम करत आहे यांच्यासोबत थोडी चर्चा करूया. तर हे इथल्या स्थानिक गावचे आहे, मुबारकपूरचे. काय नाव?
चंद्रशेखर शेळके.
तर चंद्रशेखर शेळके आहे. आता हे काम करत आहे, तर हे तुम्हाला काही संदेश देणार आहे, तर काय संदेश देतात आपण बघूया.
संदेश म्हणजे आमचं मुबारकपूर गाव आहे आणि या मुबारकपूर गावच्या लगत आता हे प्लांटेशन झालेलं आहे. चांगल्या प्रकारे सुंदर असं या ठिकाणी वातावरण म्हणजे सौंदर्य निर्माण वातावरण या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे आणि आम्हाला रोजगार मिळाला या ठिकाणी. कमसे कम आमच्या गावातील पन्नास मजूर या ठिकाणी सतत आठ ते दहा दिवसापासून काम करत आहे आणि छान असं वाटते आम्हाला आमच्या गावा गावा गावालगत म्हणजे वृक्षारोपण होत आहे आणि सुंदर वातावरण, त्यापासून आम्हाला कसं आहे ऑक्सिजन प्राप्त होणार आहे. आता झाडापासून कसं आहे जे झाड राहते कार्बन डायऑक्साईड खिचतं आणि मनुष्याला जे ऑक्सिजन मिळतं त्यापासून कसं माणसाच्या जी जे जीवा जीवाला जी आवश्यकता असते त्या ती या ठिकाणी प्राप्त होतात. त्यामुळे खूप छान असं वाटते आम्हाला या ठिकाणी आमच्या गावालगत प्लांटेशन झालं.
तर धन्यवाद भाऊ, यांनी आपली मुलाखत दिली, यांनी सांगितलं. तसंच तुम्ही लोकांना काय संदेश देसाल झाडे लावा?
लोकांना झाडे लावा म्हणजे लोकांना असा संदेश द्यायचा आहे की आपण एक प्रत्येकाने जर असं झाडं लावलं किंवा प्रत्येकाने झाडाविषयी अशी काळजी घेतली तर आपल्या जीवनामध्ये काहीतरी त्याचा परिणाम होऊ शकतो. झाडा कसं जसं वन झाडावर आपलं जीवन आहे, झाडापासून आपल्याला ऑक्सिजन प्राप्त होत असते, त्यामुळे प्रत्येकाने आपलं जे जे सहकार्य आहे जे सहकार्य आहे म्हणजे एक एक झाड प्रत्येकाने लावायला पाहिजे.
एक एक झाड लावा, एक एक झाड लावा. चला धन्यवाद धन्यवाद. चला यांनी यांची मुलाखत दिली, खूप चांगलं वाटलं. तर बघू शकता हे इकडे काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आपण वृक्ष लागवड करत आहे आणि भविष्यामध्ये पर्यावरण टिकलं पाहिजे याची आम्ही नेहमी दक्षता घेतो. तर कसं आहे मित्रांनो, सगळ्याच गोष्टी सरकारवर न अवलंबून राहता आपलं बी काही कर्तव्य आहे, म्हणून आपण प्रत्येकानं वृक्षारोपण करा. आता पावसाळा सुरू आहे, प्रत्येकानं झाडे लावा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढं सांगतो. तर चला आता हे बघू शकता तुम्ही इकडे रोपं लागवड चालू आहे. तर खूप असा या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश देतो, झाडे लावा, झाडे जगवा. आणि कसं आहे माहिती आहे का, संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती तेने रुचे सुचे एकांताचा वास. जर तुम्ही कोणत्या संकटात आहे किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये आहे, तुम्हाला चांगलं वाटत नाही, तर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात एखाद्या झाडाखाली गेल्यानंतर तिथं आराम केल्यानंतर विश्रांती घेतल्यानंतर तुमच्या जीवाला खूप असं चांगलं वाटते. कारण कसं आहे माहिती आहे का, झाडे हे आपले जसं आपलं कुटुंब आहे तसंच हे झाडं झाडांना आपल्या कुटुंबासारखं समजा, ते आपले मित्र आहेत. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणजे आपण जसं आपल्या नातलगाला जीव लावतो, फॅमिलीला जीव लावतो, तसं झाडाला जीव लावा. आणि कसं आहे, झाडामुळं खूप पर्यावरणाला फायदा होतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.